नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. जीएसटीचे नवीन दर हे बावीस सप्टेंबर पासून लागू झालेले आहे आणि याबाबत बऱ्याच व्यापाऱ्यांमध्ये कन्फ्युजन आहे. तसेच Association of Business and Commerce Dhule या संस्थेचे अध्यक्ष श्री सुभाष कोटेचा सर यांच्याशी चर्चा करत असताना देखील हे लक्षात आलं की व्यापाऱ्यांमध्ये देखील जीएसटीच्या या दरांबाबत खूप गैरसमज आहे आणि तो या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्या दराने मी आधी ती वस्तू विक्री करत होतो, आता त्या दराने मला ती विक्री करता येणार नाही, ग्राहकांना डिस्काउंट द्यावा लागणार आहे, जीएसटीचा फरक द्यावा लागणार आहे आणि यात आमचं नुकसान होतंय, म्हणजे व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय, असं बऱ्याच व्यापाऱ्यांचं कन्फ्युजन आहे. तेच दूर करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यामुळे जर तुम्ही व्यापारी असाल, उद्योजक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून GST बाबतचं तुमचं जे काही कन्फ्युजन आहे ते सगळं क्लिअर होईल. तर मग चला सुरू करूया. यावर माहिती देण्यापेक्षा मी तुम्हाला एक उदाहरण देतो, त्यावरून GST मधला हा जो काही बदल आहे तो कशा पद्धतीने काम करणार आहे ते तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी आपण जर तुम्ही व्यापारी असाल आणि साधारणतः एक लाख रुपयाची एक घाऊक स्वरूपामध्ये वस्तू खरेदी करून तिची विक्री करत असाल तर त्यावर जीएसटीचा कसा परिणाम होईल ते एक उदाहरणादाखल आपण समजून घेऊया. तुम्हाला स्क्रीनवर एक चार्ट दिसत असेल, त्यामध्ये जर तुम्ही घाऊक स्वरूपामध्ये एक लाख रुपयाची वस्तू खरेदी केली आणि पूर्वी त्याच्यावर अठ्ठावीस टक्के GST होता, म्हणजे त्यावर अठ्ठावीस हजार रुपये GST तुम्ही दिला, अशी एकूण तुम्ही घाऊक व्यापाऱ्याला खरेदी किंमत स्वरूपामध्ये रक्कम दिली एक लाख अठ्ठावीस हजार रुपये. त्या रकमेमध्ये तुम्ही दहा टक्के प्रॉफिट मार्जिन ऍड करून एक लाख दहा हजार रुपयाला ती तुम्ही किरकोळ स्वरूपामध्ये त्याची विक्री केली. त्यावर पूर्वी तुम्ही अठ्ठावीस टक्के प्रमाणे GST कलेक्ट केला, ज्याची रक्कम झाली तीस हजार आठशे रुपये. अशी एकूण तुमची विक्री किंमत झाली चाळीस हजार आठशे रुपये. या कॅल्क्युलेशन नुसार तुम्ही तीस हजार आठशे रुपये हे तुमच्या ग्राहकाकडून वसूल केले आणि वस्तू खरेदी करताना ऑलरेडी अठ्ठावीस हजार रुपये भरलेले होते, म्हणजे तुम्हाला दोन हजार आठशे रुपये जो काही फरक आहे विक्री आणि सेलच्या GST किमतीवरचा त्याचा भरणा तुम्हाला करावा लागत होता. हे आतापर्यंत सुरळीतपणे चालू होतं, परंतु अचानक आता बावीस सप्टेंबर रोजी जीएसटीचे दर बदललेले आहे. त्याचा परिणाम काय होणार आहे तर आपल्या दुकानामध्ये जो काही स्टॉक आहे जो आपण जास्त GST देऊन खरेदी केलेला आहे आणि आता विक्री करताना आपल्याला तो कमी जीएसटीचा दर लावून करावा लागणार आहे. यामुळे आपल्याला ग्राहकांना डिस्काउंट पास ऑन करावा लागेल. पुन्हा तेच उदाहरण घेऊन आपण हे कसं वर्किंग करेल ते समजून घेऊया. त्यानुसार एक लाख रुपयाची वस्तू तुम्ही खरेदी केली, अठ्ठावीस टक्के GST देऊन एक लाख अठ्ठावीस हजार रुपये त्याची किंमत झाली इथपर्यंत, आणि तो माल तुमच्या दुकानामध्ये पडलेला आहे. परंतु आता तुम्हाला त्या मालाची विक्री ही अठरा टक्के प्रमाणे करावी लागणार आहे. त्यानुसार नेहमी आधीप्रमाणे तुम्ही दहा टक्के त्याच्यामध्ये ग्रॉस मार्जिन ऍड केलं, एक लाख दहा हजाराला ती वस्तू विकली, त्यावर अठरा टक्के GST तुम्हाला आता कलेक्ट करावा लागला, त्याची रक्कम झाली एकोणावीस हजार आठशे रुपये. आणि असं तुम्ही ती वस्तू एक लाख एकोणतीस हजार आठशे रुपयाला विकून तेवढी रक्कम तुमच्याकडे जमा झाली, जी वस्तू तुम्ही आधी एक लाख चाळीस हजार आठशे रुपयाला विक्री करत होता. आता काय झालं की त्या वस्तूच्या खरेदीवर तुम्ही अठ्ठावीस हजार रुपये GST भरलेला आहे आणि समोरच्या ग्राहकाकडून तुम्ही एकोणावीस हजार आठशे रुपयेच वसूल केलेले आहेत. याच्याने आठ हजार दोनशे रुपये तुमचं जीएसटीचं Input Tax Credit हे GST पोर्टलवर शिल्लक राहणार आहे, म्हणजे गव्हर्नमेंटकडे तुमची तितकी रक्कम जमा आहे हे आपण साध्या भाषेमध्ये समजून घेऊयात. आता हे आठ हजार दोनशे रुपये माझं नुकसान आहे का, याच्यात माझा हा लॉस झालेला आहे का? तर हा लॉस झालेला नाहीये. हे आठ हजार दोनशे रुपये तुमचे गव्हर्नमेंटकडे जमा आहेत. पुढे जो काही तुम्ही मालाची विक्री करणार आहात त्यासमोर जो काही भरणा येईल त्यामध्ये ही रक्कम ऍडजस्ट होणार आहे, एकच आहे. हा, पण व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी अडचण काय आहे की या सणासुदीच्या काळामध्ये बऱ्याच जणांचा सीझन असेल, यावेळी ही रक्कम त्यांची GST पोर्टलवर Input Tax Credit मधून अडकून पडली आहे. म्हणजे बऱ्याच जणांचा वर्किंग कॅपिटलचा त्रास यावेळी होणार आहे, त्यांचे फंड्स ब्लॉक झालेले आहेत. एकच नुकसान व्यापाऱ्यांचं होणार आहे, या व्यतिरिक्त कुठलंही नुकसान होणार नाही. यानंतर याच पद्धतीने तुम्ही तुमच्या दुकानातला जो काही अठ्ठावीस टक्क्याने माल खरेदी केला होता आणि अठरा टक्क्याने विक्री केला, या पद्धतीने तुमच्या दुकानातला सगळा स्टॉक संपून गेला. आता पुन्हा तुम्ही नवीन जेव्हा खरेदी करायला जाणार आहेत घाऊक व्यापाऱ्याकडे, तेव्हा तुम्ही तो माल अठरा टक्क्यानेच खरेदी करणार आहेत आणि त्यानुसारच पुढे विक्री करणार आहे. त्यामुळे त्यातून कसं वर्किंग होईल या जीएसटीचं आणि तुमचं ते आठ हजार दोनशे रुपये गव्हर्नमेंटकडे जे काही जमा आहे ते कसे वापरले जातील ते सुद्धा आपण समजून घेऊया. तुम्हाला स्क्रीनवर ते उदाहरण दिसत असेल. आता तुम्ही तीच वस्तू खरेदी करण्याकरता घाऊक व्यापाऱ्याकडे गेले, एक लाख रुपये तिची किंमत तशीच आहे, त्यावर अठरा टक्के GST यावेळी भरला, एक लाख अठरा हजार रुपये घाऊक व्यापाऱ्याला तुम्ही दिलेत आणि ती वस्तूची किमतीमध्ये तुम्ही दहा टक्के ग्रॉस मार्जिन ऍड करून एक लाख दहा हजाराला विक्री केली, त्यावर अठरा टक्के म्हणजे एकोणवीस हजार आठशे रुपये GST कलेक्ट केला आणि समोरच्या ग्राहकाकडून तुम्ही एकूण विक्री किंमत ही एक लाख एकोणतीस हजार आठशे रुपये वसूल केली. यानुसार तुम्हाला जीएसटीचा भरणा येणार आहे अठराशे रुपये, म्हणजे एकोणवीस हजार आठशे याच्यातून जे काही घाऊक व्यापाऱ्याला तुम्ही दिलेत असे अठरा हजार रुपये वजा करून तुम्हाला अठराशे, यावर तुम्ही एकोणवीस हजार आठशे रुपये जे काही GST कलेक्ट केलेला आहे त्यातून तुम्ही तो खरेदीवर जो काही GST भरलेला होता तो वजा करून अठराशे रुपये जीएसटीचा भरणा तुम्हाला येणार आहे. परंतु ऑलरेडी गव्हर्नमेंटकडे तुमचे आठ हजार दोनशे रुपये जमा आहे, त्यामुळे हे अठराशे रुपये तुम्हाला यावेळी भरावे लागणार नाही. हे कधीपर्यंत? ते जोपर्यंत ते आठ हजार दोनशे रुपयाचं क्रेडिट आहे ते पूर्ण युटिलाइज होत नाही, म्हणजे ती रक्कम संपत नाही तोपर्यंत. मग साधारणतः आपल्याला किती वेळा ही मालाची विक्री करावी लागेल? तर एक लाख रुपयाची वस्तू साधारणतः तुम्ही चार ते पाच वेळा जोपर्यंत विक्री करत नाही तोपर्यंत तुमचे हे आठ हजार दोनशे रुपये वसूल होणार नाहीत. म्हणजे किरकोळ व्यापाऱ्यांना किंवा जे व्यापारी आहेत त्यांना पुढील काहीतरी एक जवळपास चार ते सहा महिन्यापर्यंत GST भरायला येणार नाही. त्यांचा स्टॉकवरचा जो काही Input Tax Credit गव्हर्नमेंटकडे जमा आहे त्यातूनच ती रक्कम भरली जाईल, त्यासमोरच ती ऍडजस्ट केली जाणार आहे. या व्यतिरिक्त व्यापाऱ्यांचं कुठलंही नुकसान नाही. हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सॉफ्टवेअरमध्ये बदल करा, कुठल्या वस्तूला कोणते नवीन दर लागलेले आहेत, कुठल्या त्यानुसार ग्राहकांना किती डिस्काउंट दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची जी काही आपल्याला गैरसोय होणार आहे, अडचण होणार आहे ती होणारच आहे आणि या गोष्टीला काही पर्याय नाहीये. परंतु आपले फंड्स ब्लॉक होतील, आपलं आर्थिक नुकसान कुठलंही होणार नाही, इतकंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पूर्वी जी वस्तू तुम्ही आधी ज्या एमआरपी ने विक्री करत होता त्या एमआरपी ने तुम्हाला ती आता विक्री करता येणार नाही. त्यामध्ये तुम्हाला ग्राहकाला डिस्काउंट पास करणं गरजेचं आहे. त्यानुसार कोणत्या वस्तूवर किती जीएसटीचा दर झाल्यानंतर किती डिस्काउंट द्यावा लागेल, एक टेंटेटिव्ह चार्ट मी तुम्हाला सांगतो, त्यानुसार तुम्ही काम केलं तर तुम्हाला ते वर्किंग करणं सोयीस्कर होईल. त्यानुसार जर एखाद्या वस्तूचा जुना जीएसटीचा दर हा बारा टक्के असेल आणि नवीन दर पाच टक्के असेल तर ग्राहकांना तुम्हाला सहा पॉईंट सव्वीस टक्के इतकी एमआरपी वर सूट देऊन ती वस्तू विक्री करायची आहे. अठरा टक्केचा दर पाच टक्के झाला असेल तर ग्राहकाला अकरा टक्क्यापर्यंत डिस्काउंट तुम्हाला द्यावा लागणार आहे. पाच टक्क्याची वस्तू शून्य टक्के झाली असेल तर ग्राहकाला चार पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकी सूट द्यावी लागेल आणि बारा टक्केचा दर जर शून्य टक्के झाला असेल तर अशा ठिकाणी एमआरपी वरची सूट ही दहा पॉईंट बहात्तर टक्के इतकी असणार आहे. म्हणजे ग्राहकांना जीएसटीचा दर मधला जो काही फरक आहे तो तुम्हाला पास ऑन करणं कायद्याने बंधनकारक आहे, आवश्यक आहे. त्यानुसार आपल्या सॉफ्टवेअरमध्ये, आपल्या एम आर पीच्या लिस्टमध्ये तुम्हाला बदल करावे लागणार आहेत आणि त्यानुसारच आपल्याला वस्तू विक्री करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्यापारी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचं सुद्धा हे कन्फ्युजन दूर होईल आणि त्यांना वास्तविक काय स्थिती आहे, कशा पद्धतीने काम केले पाहिजे हा विषय लक्षात येईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून कुठलाही व्हिडिओ आम्ही अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.